नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत श्रावणी उपवास स्पेशल राजगिऱ्याचा शिरा. तर त्यासाठी मी येथे राजगिरा स्वच्छ धुवून त्याच्या लाह्या बनवून घेतल्या होत्या, खोबरं किसून घेतलेले आहे. इथे मी तूप घेतलेले आहे, तसेच साखर, तुम्ही गूळ देखील वापरू शकता. यामध्ये तुम्हाला दिसतायत काजू आणि बदामचे मी तुकडे केलेले आहे आणि शेंगदाण्याला बारीक करून घेतलेले आहे आणि त्यासाठी आपल्याला पाणी देखील लागणार आहे आणि चवीपुरते मीठ. सर्वप्रथम मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले. यामध्ये मी आता साखर ॲड करणार आहे. आता आपल्याला साखर ॲड केल्याच्या नंतर हे व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण तूप घालूया आणि तूप घातल्याच्या नंतर परत आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याला छान प्रकारे उकळी फुटलेली आहे. आता आपण यामध्ये राजगिऱ्याच्या लह्या ॲड करूया आणि या लह्या ॲड केल्याच्या नंतर या सर्व व्यवस्थितरित्या याला मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्या गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये जे काही काजू, बदाम आणि शेंगदाण्याचे तुकडे करून घेतलेले होते त्या सर्व आपण यामध्ये ॲड करूयात. अशा प्रकारे आपल्याला हे तुकडे ॲड करायचे आहेत. तुमच्याकडे अजून काही ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही ॲड करू शकता. हा बघा, मी खोबऱ्याचा किस घेतला होता, तो देखील मी ॲड केला आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्रितपणे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. चवीनुसार थोडेसे नमक घालूयात. आता व्यवस्थितरित्या आपला हा शिरा पूर्णपणे तयार झालेला आहे. राजगिरा हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूपच पौष्टिक असल्यामुळे तुम्ही उपवासामध्ये अशा प्रकारे उपवासाचा शिरा तयार करून खाऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे आपला हा राजगिऱ्याचा शिरा किंवा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.